नवीन प्रभाग रचनेनुसार निवडणुका होणार आहेत. प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका फेटाळण्यात आल्यात. ओबीसी आरक्षणासह निवडणुका होतील. 2017 प्रमाणे महापालिका आणि झेडच्या निवडणुका होणार असल्याची माहिती devendra fadnavis आंनी दिली आहे. महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका नवीन वॉर्ड प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह निवडणुका होणार आहेत. त्यामुळे 27% ओबीसी आरक्षणासह निवडणुका होणार असल्याचं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलंय. तसंच वॉर्ड किंवा प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचंही सुप्रीम कोर्टानं म्हटलंय.
सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे. दुसरी मागणी त्यांनी केली होती की 2022 मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे, म्हणजे 3चा प्रभाग वगैरे अशा प्रकारची जी रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा. आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की आता 2022 प्रमाणे नाही तर 2017 प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील. त्यामुळे या दोन्ही बाबी राज्य शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या. आम्हाला अतिशय आनंद आहे की आता ओबीसी आरक्षणासहितच या निवडणुका होण्यावर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं.
तर तुर्तास जे इलेक्शन होणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांचे, त्याच्यात 27% ओबीसी आरक्षण हे कायम राहणार आहे आणि वॉर्ड, गट, गण रचना करण्याचा अधिकार हे राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला आहे असं आज परत कोर्टाने म्हणलेलं आहे. बघा, अशा याचिका आता जशा निवडणुका जवळ येतील तशा वेगवेगळ्या याचिका सुप्रीम कोर्टात येण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. अशा याचिका येतील, पण कोर्टाने तोच स्टँड मेंटेन केलाय जो त्यांनी 6 मेला सांगितलं होतं.
तर माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांच्या नेतृत्वात आम्ही कामाच्या आधारावर निवडणुकीसाठी पूर्णपणे सज्ज आहोत आणि अत्यंत नम्रतेनं या ठिकाणी नमूद करतो की केवळ मुंबई महानगरपालिका नाही तर महाराष्ट्रात होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये Mahayuti चा झेंडा तुम्हाला कामाच्या आधारावर फडकलेला दिसेल.